नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळाच्या विकासासंदर्भात पालकमंत्री Nitesh Rane यांनी अधिकाऱ्यांची मंत्रालयात आज बैठक घेतली आहे. यावेळी पालकमंत्री यांनी अधिकाऱ्यांकडून समस्या जाणून घेत त्यावर उपाययोजना करण्याच्या सूचना देत विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेणार असल्याचंही सांगितलंय. सिंधुदुर्गातील चिपी ते मुंबई विमानसेवा गेल्या काही दिवसापासून रखडली आहे. ही विमानसेवा नियमित सुरू व्हावी आणि ही विमानसेवा देणाऱ्या फ्लाय नाईन्टी वन कंपनीच्या अडचणी समजून घेण्यासाठी पालकमंत्री Nitesh Rane यांनी त्यांच्या मंत्रालयातील दालनात संबंधित अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीला पालकमंत्री Nitesh Rane यांच्यासह फ्लाय नाईन्टी वन कंपनीचे मुख्य महसूल अधिकारी Ashutosh Chitnis, airport head director Shri Kuldeep Singh, Sindhudurg airport head captain Jay Sadana उपस्थित होते. या बैठकीत पालकमंत्री Nitesh Rane यांनी अधिकाऱ्यांना चिपी विमानतळावरून मुंबई सेवा कुठल्याही स्थितीत अडथळे न येता सुरू करण्याचे निर्देश देत असतानाच त्यांच्या समस्याही जाणून घेतल्या. त्यावर योग्य त्या उपाययोजना तत्काळ करण्याचेही पालकमंत्री यांनी आश्वासित केलं आणि प्रसंगी विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांची लवकरच आपण भेट घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. तसंच चिपी विमानतळाचा परिसर सुशोभित करण्यासाठी गरज असून त्यासाठी डीपीडीसी तसा जिल्हा नियोजनमधून हातभार लावला जाईल असंही पालकमंत्री Nitesh Rane यांनी स्पष्ट केलं आहे असं समजतंय. चिपी विमानतळावरून अन्य मार्गावर वाहतूक करण्याबाबत ही या बैठकीत चर्चा करण्यात आली. चिपी विमानतळावरून विमानसेवा सुरळीत सुरू राहिल्या तर पर्यटन वाढीला चालना मिळेल असा विश्वास पालकमंत्री Nitesh Rane यांनी यावेळी व्यक्त केल्याची माहिती मिळते आहे.